Brought to you by Tecno Camon thirty series.
Interesting गोष्ट अशी याच्यामध्ये जी माहिती माझ्याकडे आहे त्याच्यानुसार मुख्यमंत्र्यांनी या संदर्भामध्ये अगरवालच्या जुन्या केसेसची माहिती काढायला सांगितलेली आहे. कुठेतरी म्हणजे हे ही केस आता फक्त अपघाताची केस राहिलेली नाही आहे. ही केस ही फक्त दुर्घटनेची आणि त्याच्यामध्ये दोन व्यक्तींचा मृत्यू झाला एवढीच फक्त केस राहिलेली नाही आहे. याच्यामध्ये अँटी करप्शनची केस इन्व्हॉल्व्ह झाली आहे, याच्यामध्ये पुरावे नष्ट करण्याची केस इन्व्हॉल्व्ह झाली आहे, याच्यामध्ये धमकी देऊन ॲबडक्शन करण्याची किंवा त्याचं अपहरण करण्याची केस त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झाली आहे. आणि म्हणून या केसमध्ये जुन्या केसेस काढून त्याच्यातनं M C O C A लावता येईल का? कारण आत्ताच काही दिवसांपूर्वी आपण काही वेळापूर्वी आपण बघितलं की काल का परवा एका महिलेने कंप्लेंट केली की तिची जमीन हडपण्याचा कसा प्रयत्न या कुटुंबाकडनं करण्यात आलेला होता. तर या संदर्भात काय माहिती आहे दिव्येश, की या संदर्भामध्ये अजून काही पोलिसांची चाचपणी सुरू आहे का? कारण ही केस आता ॲक्सिडेंट केसवरनं इतर मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या केसेस त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झालेल्या झालेल्या आहेत, त्याच्यामुळे M C O C A याच्यामध्ये मकोका लावता येईल का, या संदर्भात काही चाचपणी पोलिसांकडनं सुरू आहे का?
नक्की, जसं तुम्ही सांगितलं की पोलिसांनी सीएम ऑफिसनेही पोलीस पोलीस कमिशनर ऑफिस पुणेला ऑर्डर दिलाय की तुम्ही बघा कुठले पास्ट केसेस आहेत का आणि एमसीओसी लावता येणार का. पुणे पोलिसांनी हा अहवालही दिलाय लोकांना की ज्या, ज्या लोकांना कुठल्याही व्यक्तीला जर का एक क्रिमिनली हॅरासमेंट किंवा चिटिंग किंवा काही क्रिमिनल कृत्य अगरवाल आणि फॅमिलीकडनं झालं असेल तर त्यांनी समोर यावे. आणि मी मुंबई तकच्या प्रेक्षकांना सांगतोय की तीन असे कंप्लेंट्स आलेत ज्या मुंबई जे पुणे पोलीस सध्या अनालिसिस करते की त्याला पुढे त्याचा केस रजिस्टर करण्यात येणार का, त्याबद्दल एक कमिटी आहे, ती कमिटी ही बघते, ते एक टीम आहे पुणे क्राईम ब्रांचची, ती तेही बघतायत आणि ते लीगल ऍडवायझरचाही हेल्प घेत आहेत की ह्यात केस रजिस्टर करू शकतो का तुम्ही, करू शकता का ते. आणि तीन असे कंप्लेंट्स आलेत, काही प्रॉपर्टी डिस्प्युट्स आहेत पण त्यात क्रिमिनॅलिटी आहे का, सिव्हिल डिस्प्यूट सोडून क्रिमिनॅलिटी असेल तर एफ आय आर रजिस्टर होणार आणि पुढची कारवाई होणार. पण पहिले ही माहिती आपण मुंबई तकवर देतो.
दिवेश एक मिनिट, दिवेश एक मिनिट, दिवेश एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. अनुजा, मला असं वाटतं ही महत्त्वाची बातमी आहे की पुणे पोलिसांकडनं आवाहन केलं गेलेलं आहे की जर अजून कोणाकडे या संदर्भामध्ये किंवा इतर जुन्या केसेसमध्ये जर काही कंप्लेंट करायची असेल तर त्यांनी समोर यावं आणि या संदर्भामध्ये पुणे पोलिसांना इन्व्हॉल्व्ह करावं, बरोबर? हीच हीच माहिती त्यांनी दिलेली आहे त्याच्यामध्ये.
नक्कीच नक्कीच हीच माहिती दिली आहे. त्यात एक कंप्लेनंट आहेत मुश्ताक मोमीन, तेही समोर आले, त्यांना धमकावण्यात आला होता आणि त्यांच्याबरोबर चिटिंग झाली होती. सुरेंद्र अगरवाल यांनी ती चिटिंग दोन हजार एकोणीस साली केली होती, त्याबद्दल त्यांनी कंप्लेंट दिली आहे. आणि दुसरे दोन व्यक्ती आहेत त्यांचाही जमीनचा अपहार झाला अगरवाल आणि फॅमिलीकडून, त्याची कंप्लेंट दिली गेली. आणि हे अहवालही पुणे पोलिसांनी केलाय की ज्याच्या ज्या ज्यालाही काही त्रास दिला गेलाय, काही इलिगॅलिटी कृत्य झाला असेल, इलिगल कृत्य झालं असेल अगरवाल फॅमिलीकडून, तर त्यांनी समोर यावे आणि पुणे पोलीस हेडक्वार्टरला कंप्लेंट द्यावी, त्याबद्दल एफ आय आर रजिस्टर केली जाईल.
धन्यवाद दिव्येश सर, तुम्ही हे आजचे सगळे अपडेट्स आपल्या प्रेक्षकांना दिलेत त्यासाठी आणि सोबतच त्याची सविस्तर माहिती सुद्धा आपल्या प्रेक्षकांना दिली त्यासाठी. तर ही एक आत्ताची महत्त्वाची लेटेस्ट अपडेट होती की याच्यामध्ये vishal agrawal यांच्या प्रकरणामध्ये जर इतरही कोणाच्या तक्रारी असतील ज्या कदाचित म्हणजे कोणी सांगू शकलेलं नसेल किंवा त्यांना जर वाटत असेल की त्यांच्यावर दबाव आहे म्हणून सांगितलं गेलेलं नसेल तर त्या आता समोर आणाव्यात अशा पद्धतीचं आवाहन हे पोलिसांकडून करण्यात आलेलं आहे. साहिल सर.
ह्याच्यामध्ये ना अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की हे पहिल्यांदाच अशा पद्धतीची घटना घडते. मला असं वाटतं ही महत्त्वाची बातमी आहे की पुणे पोलिसांकडनं हे सांगण्यात येत आहे लोकांना की यापूर्वी अशा, कारण ज्या पद्धतीने या प्रकरणामध्ये गोष्टी दाबण्याचा प्रयत्न केला गेला त्याच्यानंतर अशाच पद्धतीच्या गोष्टी पूर्वी घडल्या असतील का असा एक संशय त्याच्यामध्ये निर्माण होतोय आणि म्हणून त्यांच्याकडनं आवाहन करण्यात आलेलं आहे की अजूनही या पद्धतीच्या काही कंप्लेंट्स तुमच्याकडे असतील तर तुम्ही यावं, त्याबद्दलचा एफ आय आर घेतला जाईल आणि त्या पद्धतीची कारवाई केली जाईल. कुठेतरी मल्टिपल कंप्लेंट्स आल्यानंतर महाराष्ट्र ऑर्गनाइज क्राईम कंट्रोल ॲक्टच्या अंतर्गत एम सी ओ सी एच्या अंतर्गत कारवाई करता येईल का याची चाचपणी एका पद्धतीने करण्याचा प्रयत्न याच्यामध्ये सुरू आहे का हे आपण त्याच्यामध्ये बघू शकतो. अनुजा.